Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
yawatmal बियाण्यांच्या पाकिटासोबत माहिती पत्रक देणे अनिवार्य. नियम न पाळल्यास शेतकरी आत्महत्येस सरकार जबाबदार. केंद्र सरकारने बियाणे कंपन्यांना सर्व प्रकारच्या बियाण्याच्या पाकिटासोबत स्थानिक व इंग्रजी भाषेत संपूर्ण माहिती पत्रक कंसात घडीपत्रिका देणे बंधनकारक केले आहे. हा निर्णय अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुधारित आदेशाद्वारे लागू करण्यात आला. याआधी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केवळ कापूस बियाण्यासाठी हा आदेश जारी करण्यात आला होता. मात्र कंपन्यांच्या आक्षेपामुळे आता तो सर्वच पिकावर लागू करण्यात आला आहे. बियाणे कंपन्यांनी आधीच पॅकिंग पूर्ण केल्याचा दाखला देत माहितीपत्रक प्रत्यक्ष पाकिटासोबत देणे शक्य नसल्याचे सांगितले आहे. त्याऐवजी क्यू आर कोड देण्यावरच भर दिला जात आहे. पण देशातील लाखो शेतकऱ्याकडे अँड्रॉइड फोन उपलब्ध नसल्याने हा पर्याय अपुरा ठरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास अजूनही पारंपरिक घडीपत्रिकेवरच आहे. माहिती अभावी चुकीच्या बियाण्यांची निवड, शेतकरी चुकीच्या जम- जमिनीवर अयोग्य वाणांची निवड करतात. सिंचन व खत व्यवस्थापन योग्य प्रकारे करता येत नाही. परिणामी उत्पादनात घट येते. या अज्ञानातून आर्थिक तोटा सहन करणाऱ्या शेतकऱ्याला आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलावे लागते. विशेषतः विदर्भासारख्या भागात ही परिस्थिती गंभीर बनते.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय जवान, जय किसान, जय भारत. मित्रांनो, Central Government of India, Department of Agriculture, एक केंद्रस्तरीय समितीने, एक समिती आहे capital G E A C, that is called as Genetic Engineering Appraisal Committee, यांनी ज्या सीड कंपन्या आहेत ना आपल्या देशातल्या आणि प्रामुख्याने महाराष्ट्रामधल्या, या कंपन्यांना एक आदेश दिला होता. आदेशामध्ये काय लिहिलेलं होतं माहिती का? ज्या सीड आपण शेतकऱ्यांसाठी विक्रीसाठी कृषी सेवा केंद्रांमध्ये ठेवतो, तर त्या सीडमध्ये सीडसोबत विक्री करत असताना शेतकऱ्यांना एक घडीपत्रिका द्यावी. म्हणजे जे सीड शेतकऱ्यांना पेरायचं आहे, फॉर एक्झाम्पल विदर्भ रिजनमध्ये, yawatmal डिस्ट्रिक्टमध्ये कॉटन ग्रो करायचं आहे, सो करायचं आहे, तर मग कुठल्या क्लायमॅटिक कंडिशनमध्ये त्याला रेनफॉल किती लागतं, त्याला ह्युमिडिटी किती पाहिजे, त्याला टेम्परेचर किती लागते, त्याला सॉईलची क्लायमॅटिक कंडिशन कशी लागते, जमिनीचा पी एच किती लागतो, हे सगळं लिहून असावं. हे सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, मी म्हणत नाही आहे, याचा जी आर पण आपल्याकडे उपलब्ध आहे. ओके, तर त्यांचं म्हणणं होतं की सीड कंपन्यांनी शेतकऱ्यांना सीड खरेदी जेव्हा शेतकरी करतो ना, त्याच्यासोबत घडीपत्रिका द्यावी. पण सध्या कंपन्या काय म्हणतायत की आम्ही पॅकिंग ऑलरेडी केलेली आहे. कशामध्ये? तर बॅगमध्ये. बॅगमध्ये केलेली पॅकिंग शेतकरी खरेदी केल्यानंतर थोडा त्रास जातो. खरेदी केल्यानंतर कोणी पैसे रिटर्न करत नाही, प्रीपे करत नाही. माझं या माध्यमातून कंपन्यांना विनंती आहे किंवा गव्हर्नमेंटला सुद्धा विनंती आहे, मग आदेश दिलेले असताना सुद्धा कंपन्या जर उल्लंघन करत असतील, मग हा शासनाच्या नियमाचं उल्लंघन नाही का? हीच जर चूक हीच जर चूक साधी मिस्टेक आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याने केली, शेतकऱ्याने केली, तर लोक गव्हर्नमेंट त्याला ब्लेम करण्याचा प्रयत्न करतं, त्याला नोटीस देतं. मग या कंपन्यांना शासन प्रामुख्याने सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्रामध्ये स्टेट ऑफ महाराष्ट्र, माणिकराव कोकाटे सध्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत, यांनी या कंपन्यांना आदेश का देऊ नये ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. माझी रिक्वेस्ट आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्वरित कंपन्यांना या पद्धतीचे आदेश द्यावे, नाहीतर या यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये प्रामुख्याने विदर्भात जेवढ्या काही शेत शेतकरी आत्महत्या होतील याला रिस्पॉन्सिबल पूर्णपणे फक्त आणि फक्त डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर राहील. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.